हॅलो, नमस्ते ऑल, fittness coach Sarika here. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. यस, तर एका छोट्याशा ब्रेकनंतर आपण हा व्हिडिओ घेऊन येत आहोत. वजन कमी करायचं आहे तर आपण वाचतो, ऐकतो किंवा आपल्याला माहिती असतं की वजन कमी करायचं आहे तर आपल्याला कॅलरी बर्न करायला पाहिजेत. वजन कमी करायचं आहे तर महत्त्वाचं काय, आपण दिवसभरामध्ये जेवढ्या कॅलरीज खातो त्याच्यापेक्षा जास्त कॅलरी आपल्या बर्न व्हायला पाहिजेत. म्हणजे काय, तर कॅलरी इंटेकपेक्षा कॅलरी एक्सपेंडिचर हे आपलं जास्त असायला पाहिजे. तर तुमचा नेक्स्ट क्वेश्चन असेल की मग ह्या ज्या कॅलरी आहेत वजन कमी करण्यासाठी आपण दिवसभरामध्ये किती कॅलरीज बर्न केल्या पाहिजेत आणि त्या कशा पद्धतीने आपण करू शकतो, तर तेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच 5 अशा महत्त्वाच्या आणि सोप्या टिप्स देणार आहे की ज्या फॉलो करून तुम्ही आठवड्यामध्ये जवळपास 1 किलो वजन व्यवस्थितपणे कमी करू शकता. तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पाहायचा आहे. शिवाय तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं खाणं, की ज्याच्यातून आपला कॅलरी इंटेक होतो, ज्याच्यामध्ये सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, इव्हिनिंग स्नॅक, संध्याकाळचं जे आपण छोटंसं स्नॅक खातो आणि रात्रीचं जेवण, तर ह्या सगळ्यामधून मिळून आपला दिवसभराचा जो कॅलरी इंटेक होत असतो. सर्वसाधारणपणे आपला दिवसभराचा कॅलरी इंटेक किती असतो, तर जवळपास 2000 ते 2500 इतका सर्वसाधारण कॅलरी इंटेक असतो. जर का आपल्याला वजन कमी करायचं आहे तर ह्याच्यामधल्या काही कॅलरीज हे आपण कमी करायला पाहिजे दिवसभरामधून आणि तरच आपला weightloss होऊ शकतो. तर हा कॅलरी कशा बर्न करायच्या, आपण जे पण दिवसभरामध्ये जेवण खातो हे सगळंच आपण अगदी रेग्युलर सगळंच मोजून मापून घेत नाही किंवा कुठल्या पदार्थामध्ये किती कॅलरीज असतात अगदी आपण थोडंफार सोशल मीडिया सर्च वगैरे करतो, थोडंफार माहिती असतं, पण अगदीच एक्झॅक्ट आणि सगळ्याच पदार्थाच्या बाबतीत आपल्याला माहिती नसतं. तर हे कसं करायचं, मी सांगितलं तसं ह्या ज्या सगळ्या कॅलरीज येतात दिवसभराच्या एकूण, तर सकाळचा नाश्ता की ज्याच्यामध्ये इडली, उपमा, पोहे, सोबत दुपारचं जेवण जे आहे ज्याच्यामध्ये आपण पोळी असेल, आमटी, भाकरी, भात, सॅलड्स, डाळी असेल, इव्हिनिंगचं स्नॅक असेल आणि रात्रीचं जेवण, तर ह्या सगळ्यांमधून मिळून आपला दिवसभराचा कॅलरी इंटेक होतो. आणि आपल्याला वजन कमी करायचं आहे, डिफिसिट करायचं आहे, म्हणजे आपण जर का दिवसभरामधून जवळपास 1000 ते 900 कॅलरी इतक्या जर का कमी केल्या, बर्न केल्या किंवा कॅलरी डिफिसिट केला तर आपला जवळपास 1 किलो वजन हे कमी होऊ शकतं. हे जे कॅलरी बर्निंग आहे हे वेगवेगळ्या फॅक्टरवरती डिपेंड करतं. जसं प्रत्येकाचं बॉडी मेटाबॉलिझम आहे, बॉडी टेंडन्सी आहे, प्रत्येकाचं वय आहे, कामाचं स्वरूप आहे किंवा हेल्थ इश्यूज आहे, तर याच्यावरती डिपेंड करतं की प्रत्येकाची बॉडी ही वेगवेगळ्या प्रमाणामध्ये कॅलरी ही बर्न करत असते. यस, तर हा जो 1000 जवळपास 1000चा जो कॅलरी डिफिसिट आहे तर तो कसा करायचा, तर सगळ्यात पहिली टीप म्हणजे जेवायला आपण जेव्हा बसू तर प्लेट साईज ही छोटी साईज वापरायची आहे आणि जेवण जे आहे ते पोर्शनमध्ये घ्यायचं आहे, कमी नाही आहे खायचं, पण तुम्ही पोर्शनमध्ये आणि बॅलन्स्ड घ्यायचं, म्हणजे एकदाच खूप सारं प्लेटमध्ये वाढून नाही घ्यायचं, पोर्शनमध्ये घ्यायचं आहे आणि बॅलन्स्ड घ्यायचं आहे. जसं की प्लेटमध्ये तुम्ही चपाती, भाकरी घेताय, राईस असेल, म्हणजे एकच कापसाठी पोर्शन घ्यायचं आहे. सेकंड एक पोर्शन सॅलडसाठी घ्यायचं आहे, दुसरा मग पालेभाजी किंवा फळभाजी घेऊ शकता आणि चौथा पोर्शन असेल तुम्ही डाळी घेऊ शकता किंवा डेअरी प्रोडक्ट्स असतील किंवा नॉनव्हेजिटेरियन असाल तर चिकन किंवा एग्ज, असं पोर्शनमध्ये घ्यायचं आहे, बॅलन्स्ड घ्यायचं आहे की तुमच्या कॅलरीज कमी जातील आणि तुम्हाला सगळे न्यूट्रिशन्स मिळतील. अजून एक, जेवण जेव्हा पण तुम्ही करत असाल तर जेवण हे स्लोली आस्वाद घेत करायचं आहे आणि जेवणाची सुरुवात ही सॅलडने करा की तुमचा जास्त कॅलरी इंटेक होणार नाही. आणि तुम्ही जे जेवण बॅलन्स्ड घेत आहात, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही सॅलड खाताय, प्रोटीन इंटेक आहे, चांगल्या अमाऊंटमध्ये फायबर आहेत, तर त्याच्यामधून तुम्हाला कमी कॅलरीमध्ये जास्त न्यूट्रिशन्स मिळतील आणि तुम्हाला जास्त वेळ फुल वाटेल. सो प्लेट साईजनी छोटी घ्यायची आणि तुमची जी प्लेट आहे ती बॅलन्स्ड घ्यायची. सुरुवात ही सॅलडनी करायची आहे आणि प्रोटीन फायबर ह्याच्यामुळे तुम्हाला लाँग टाईम फुल वाटणार आहे. तर ही फर्स्ट टिप अप्लाय करायची आहे कॅलरी इंटेक आपला दिवसभराचा कमी करण्यासाठी. दुसरी टिप आहे की जी ॲक्टिव्हिटी वाढवणं, की ज्यांचं बसून काम आहे, सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, तर त्या केसमध्ये खूप कमी कॅलरी बर्निंग होतं. तर या केसमध्ये प्रत्येक एक तासाने काही ना काही ॲक्टिव्हिटी करायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे तुम्ही अगदी कामाच्या ठिकाणी आहात, उठू शकत नाही, तर काही निमित्ताने जसं की मग पाणी पिणं असेल किंवा फाईल घ्यायचे, काहीतरी छोटं काम आहे, वॉशरूम किंवा जेवण, काही निमित्ताने दर एका तासाने उठून आपण काहीतरी ॲक्टिव्हिटी करतोय, तर हा प्रयत्न करायचा. स्वतःची काम स्वतः करा की ज्याच्यातून अजून तुमच्या ॲक्टिव्हिटी वाढतील आणि कॅलरी बर्न होईल. शिवाय जर तुम्ही ऑफिसमध्ये लिफ्ट आहे, लिफ्ट म्हणजे तर त्याचा वापर न करता तुम्ही जिन्यांचा वापर करू शकता की ज्याच्यातून अजून चांगला कॅलरी बर्न होऊ शकतो. किंवा तुमचं काही कॉल रिलेटेड वर्क आहे आणि जर तुम्हाला पॉसिबल आहे की फेऱ्या मारत बोलणं वगैरे, तर तेही तुम्ही करू शकता, ज्याच्यातून अजून जास्त कॅलरी बर्न होईल. किंवा घरी आहात, जवळूनच काहीतरी आणायचं आहे, तर ते चालत जाऊन आपण आणू शकतो. म्हणजे सकाळी तुम्हाला वेळ नाही आहे व्यायाम करण्यासाठी किंवा केला तरी आपण एक तेवढ्या लिमिटेड वेळापुरता करतो, राईट. आणि आपण दिवसभरामध्ये ह्या ज्या ॲक्टिव्हिटी करतो तर त्याच्यातून आपला जो कॅलरी बर्निंग आहे हा जास्त होणार आहे, की ज्याला आपण नीट ॲक्टिव्हिटी म्हणतो. तर त्याच्यातून आपलं मेटाबॉलिझम वाढणार आहे, कॅलरी जास्ती बर्न होणार आहेत आणि weightlossही होणार आहे. सो दिवसभरामध्ये मग तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल किंवा घरी असाल तर जेवढं पॉसिबल आहे तेवढं ॲक्टिव्ह राहायचं आहे की ज्याच्यातून आपलं जास्त कॅलरी बर्न होणार आहेत. नेक्स्ट अजून म्हणजे जेवल्याच्या नंतर मग ते तुमचा नाश्ता असू दे किंवा दुपारचं जेवण, संध्याकाळचं किंवा रात्रीचं, प्रत्येक जेवण झाल्याच्या नंतर 10 ते 15 मिनटं ज्याला आपण ट्रॅडिशनल शतपावली म्हणतो, तर तो वॉक करायचा प्रयत्न करायचा आहे की ज्याच्यामुळे तुमचा मेटाबॉलिझम वाढणार आहे, प्रॉपर डायजेशन होणार आहे, खूप जास्त कॅलरीज बर्न होणार आहेत. तर हा पण एक प्रयत्न तुम्ही करू शकता. म्हणजे जेवण केलं आणि लगेच एका जागी बसलाय असं न करता तुम्ही थोडंफार मूव्ह करा, की ह्या सगळ्यांमधून तुमच्या जास्त कॅलरी बर्निंग होणार आहेत आणि weightlossही चांगला होणार आहे. तिसरी टिप म्हणजे 5 पदार्थ ज्याच्यामध्ये साखर, मैदा, बटर, चीज आणि तळलेले पदार्थ, तर हे बंद करायचे आहेत शक्यतो पूर्णपणे, कारण हे जे 5 पदार्थ आहेत ह्याच्यातून आपल्याला खूप जास्त कॅलरीज मिळतात आणि न्यूट्रिशन म्हणालं तर खूप कमी किंवा नाहीच असं आपण म्हणू शकतो. आणि हे जे पदार्थ आहेत हे आपण जरी खाल्ले तर जास्ती पण प्रमाणात खाल्ले जातात. सो जेवढं पॉसिबल तर हे बंद करायचे आहेत की आपण जास्तीत जास्त कॅलरी जो याच पदार्थामधून होतो तर हा आपला अवॉइड होईल आणि ओव्हरऑल जो दिवसभरामधला जो कॅलरी इंटेक आहे तर तोही कमी होईल. चौथी टिप, तुमचा दिवसभराचा जो लिक्विड इंटेक आहे तर तो चांगला ठेवायचा. याच्यासाठी दिवसभरामध्ये पुरेसं पाणी प्यायचं आहे आणि याला तुम्ही अल्टरनेट पण ठेवू शकता, जसं ताक असेल किंवा सूप असेल, सोबत हर्बल टी असेल किंवा लेमन वॉटर असेल, तर ह्या वेगवेगळ्या लिक्विडनी तुम्ही तुमचा वॉटर इंटेक हा पूर्ण करू शकता. जनरली भूक लागली की काहीतरी सटर बटर आणि न्यूट्रिशन लेस खाल्लं जातं की ज्याच्यातून कॅलरीज तर खूप मिळतात पण न्यूट्रिशन मिळत नाही. तर जेव्हा आपण भूक लागेल तेव्हा तुम्ही चेक करा हे पाणी किंवा हे जे लिक्विड अल्टरनेटिव्ज आहेत तर त्याच्याने, तर ह्याच्यातून पण तुमचा खूप सारा कॅलरी इंटेक कमी होईल. सोबत म्हणजे रात्रीचं जे जेवण आहे ते तुम्ही जनरली वजन कमी करायचं आहे तर सूप प्रिफर करू शकता, ज्याच्यामध्ये डाळी आणि पालेभाज्या वगैरे असं की ज्याच्याने तुम्हाला न्यूट्रिशन चांगले मिळतील आणि तुमचा दिवसभराचा जो कॅलरी इंटेक आहे तर तो खूप कमी होईल आणि ज्याच्यामुळे अजून जास्त फास्ट वजन कमी व्हायलाही मदत होईल. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे एक्झरसाइज ॲक्टिव्हिटी. दिवसभरामध्ये 45 मिनिटे ते 1 तास अशी एक्झरसाइज कुठलीही ॲक्टिव्हिटी करा, प्रिफर करा मॉर्निंग टाईम. याच्यामध्ये तुम्ही वॉक करू शकता, फास्ट वॉक, जॉगिंग असेल, जिम एक्झरसाइज असतील किंवा HIIT exercise असतील किंवा सायकलिंग असेल, रनिंग असेल, ज्या पण ॲक्टिव्हिटी तुम्हाला आवडतात तर त्या ॲक्टिव्हिटी करा की ज्याच्यातून पण तुमचा म्हणजे जर का तुम्हाला एका दिवसामध्ये 1000 जवळपास कॅलरी डिफिसिट करायचं आहे तर तुम्हाला एक्झरसाइज करणे खूप गरजेचं आहे. कारण एक्झरसाइज केल्यामुळे एकतर तिथे कॅलरी बर्न होतातच, पण तुम्ही दिवसभरामध्ये पण जे रुटीन सेट केलेलं आहे तर ते फॉलो करायला तुमचा माइंडसेट जो आहे तो एकदम छान राहतो. सो रेग्युलर एक्झरसाइज ॲक्टिव्हिटी पण तुमच्या रुटीनमध्ये ठेवायची आहे. जर का ह्या 5 टिप्स तुम्ही फॉलो केला तर तुम्ही जास्त कुठलंही कॅलरी काउंटिंग आणि हे न करता सहजपणे तुम्ही एका आठवड्यामध्ये जवळपास 1 किलो वजन तुम्ही नक्की कमी करू शकता आणि या रेटने एका महिन्यामध्ये 4 ते 5 किलो वजन आपण नक्कीच कमी करू शकतो. याच्यासोबतच अजून काय काळजी घ्यायची आहे, प्रॉपर स्लीप, झोप पुरेशी घ्यायची आहे, कारण याच्यामधून पण म्हणजे तुमची झोप जरी पुरेशी झाली तर याच्यामधून पण कॅलरी बर्न होतात, कारण जे हार्मोनल बॅलन्स आहे किंवा बऱ्याचशा अशी काही कामं आहेत की जी झोपेमध्येच होतात.
सो पुरेशी झोप घ्यायची आहे. अगदीच आपण जे बोलतो, हसतो, हातवारे करतो, तर जी आपली प्रत्येक ॲक्टिव्हिटी आहे तर त्याच्यासाठी समथिंग कॅलरी ह्या बर्न होत राहतात. सो दिवसभर ॲक्टिव्ह राहा जेवढं पॉसिबल आहे. ह्याच्यातून तुमचा खूप चांगला कॅलरी बर्न होणार आहे आणि वजन कमी होणार आहे. तर आजपासूनच सुरू करा ह्या 5 टिप्स फॉलो करणं आणि कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका तुम्हाला काय रिझल्ट आला. शिवाय आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.